गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ दर्शन.
गणपती बाप्पा मंगल.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आज आम्ही सर्व कासोद, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजी नगर येथील रहिवासी. आम्ही जवळपास 20 ते 25 वर्षापासून एक गाव एक गणपती ही संकल्पना कायम रुजवत आहोत की जेणेकरून गावामध्ये एकोपा राहावा. या एकोप्याला सर्व गावाचा पाठिंबा असून सर्व लोकांनी सहकार्य केलं आहे. या गणपती पिरियडमध्ये दोन टेम आरती, भजन, कीर्तन, सांस्कृतिक कार्यक्रम आणि काल आम्ही जवळपास पूर्ण गावाचा भंडारा केला आहे. या भंडाऱ्यासाठी लोकांनी गावातून भरभरून असा प्रतिसाद दिला आहे आणि आज शेवटचा दिवस आहे गणपतीचा. तर आज विसर्जनासाठी आम्ही भव्य दिव्य अशी मिरवणूक काढून शांततेचे प्रतीक म्हणून भजन, कीर्तन आणि टाळ मृदंगाच्या कार्यक्रमासह आम्ही ही मिरवणूक काढणार आहे. कोणतेही ढोल ताशे वगैरे किंवा डीजेवर लावणार नाही. धार्मिक कार्यक्रम, टाळ मृदुंग आणि वीणा या सर्व गावाच्या सहमतीने सर्व गावातून मिरवणूक काढून आम्ही गणपती बाप्पाचे विसर्जन करणार आहोत.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आमच्या गणपती मंडळाचं नाव आहे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ भराडी. हे मंडळ आम्ही ना 5 वर्षापासून स्थापन केलेले आहे. यावर्षी आम्ही त्यात सांस्कृतिक कार्यक्रम घेतले. आम्ही ढोलताशेच्या गजऱ्यात, साऊंड सिस्टीमच्या गजऱ्यात आता बाप्पाची मिरवणूक काढणार आहे. गणपती म्हणजे हा भराडी गावातला सगळ्यात मोठा गणपती हाच आहे आणि याच गणपतीला मान असतो, हाच गणपती पुढं असतो. याच्या पाठोपाठ एक ट्रॅक्टर असतं, त्यात आम्ही गावातील जे छोटे मोठे गणपती असतात ते जमा करतो आणि जे मंडळ आहे छोटे मोठे ते या गणपतीच्या पाठोपाठ करून रात्री 10 वाजेपर्यंत मिरवणूक काढत असतात. शांततेच्या मार्गाने मिरवणूक निघते.
नाव अलिशा सुधाकर भोपटकर आहे. मी जय भवानीनगरमध्ये राहते. यावर्षी खूप छान पद्धतीने गणपती बसला आणि आज त्याचं विसर्जन आहे. आणि इथं MTDC hotel याच्या मागे एक तलाव, एक छोटं तलाव केलेलं आहे. तिथं आम्हाला विसर्जनाची तयारी चालू आहे. सगळ्यांनी इथं गणपतीचं विसर्जन करून घरी गेलेले आहे. आज का एकदम छान वाटतंय, पण मग आज थोडंसं रडू पण येतंय, कारण की आज गणपती बाप्पा घरी पण नसणार आहे.
7 सप्टेंबरपासून गणपती बाप्पांचं जे आगमन झालं, आगमनानंतर आज दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी आज या ठिकाणी गणपती बाप्पांचं विसर्जन, हा विसर्जन सोहळा MTDC हॉटेलच्या पाठीमागं जो धरण आहे, या धरणामध्ये नगर परिषद सिल्लोडच्या वतीनं अत्यंत उत्कृष्टरित्या असं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये आबालवृद्ध, बाळ, महिला या सगळ्यांना सुरक्षित कसं राहता येईल असं सगळं नियोजन करून या ठिकाणी आज गणपती बाप्पाला अत्यंत हर्ष उल्हासात असा या ठिकाणी निरोप दिला जात आहे. सर्व हिंदू धार्मिक लोक जे आहे या ठिकाणी आपल्या संपूर्ण भावनेसह अत्यंत उत्साहात या ठिकाणी गणपती बाप्पांच्या विसर्जनात आरतीसह सर्वांचा उत्कृष्टरित्या असा सहभाग या ठिकाणी आहे. धन्यवाद.
गणपती विसर्जनाच्या दिवशी आमचा धन्वंतरी मेडिकल असोसिएशन सिल्लोड व समृद्धी बालरुग्णालय यांचा गणपती आम्ही विसर्जनासाठी आज इथं नगर परिषदेने जो तयार केला आहे तलाव वगैरे त्यामध्ये आलेलो आहे. त्यांनी आज नगर परिषदेने इथं फार सुरेख व्यवस्था केलेली आहे आणि मन प्रसन्न झालेलं आहे आजच्या गणपती विसर्जनामध्ये. धन्यवाद.
डॉक्टर्स असोसिएशनचा एक गणपती हवा असा एक विचार करून एक 3 वर्षापूर्वी आपण या डॉक्टर्स असोसिएशनच्या गणपतीची स्थापना करतो आहे. आज आपल्या हे तिसरं वर्ष आहेत. जे सार्वजनिक रूप लोकमान्य टिळकांनी या गणेशोत्सवाला दिलं होतं, त्याचा आम्ही पूर्णपणे एक धार्मिक अशा वातावरणामध्ये 11 दिवसांचं बाप्पांची आराधना करून आज आपण गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पांना विसर्जन करतोय बाप्पांचं. या विसर्जनाच्या प्रसंगी जे पर्यावरणपूरक अशी जी उपाययोजना केली विसर्जनाची, त्याबद्दल आम्ही सर्व डॉक्टर्स नगर परिषद सिल्लोडचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि गणपती बाप्पांनी पुढच्या वर्षी लवकर यायचं आहे असंच गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
गणेश विसर्जनानिमित्त आयोजित या भव्य अशा मिरवणुकीमध्ये 10 दिवस गणपती बाप्पांना मोठ्या जल्लोषाने व आनंदाने पाहुणचार घेऊन आज गणराया आपला निरोप घेत आहे. तर अर्थात त्याचे दुःख आहेच, पण मोठ्या जल्लोषाने आज गणेशचं विसर्जन होत आहे. इथे भक्तिमय वातावरणात गणरायांचं विसर्जन होत आहे. डॉक्टर असोसिएशन सिल्लोड व समृद्धी हॉस्पिटल सिल्लोडच्या वतीने 10 दिवस विविध सांस्कृतिक, सामाजिक व आरोग्यविषयी कार्यक्रमाचं आयोजन करून समाज प्रबोधनपर कार्यक्रम घेऊन आज आम्ही मोठ्या भक्तिभावाने गणेशांचं विसर्जन करत आहोत. श्री गणराया सर्वांना सुख, आरोग्य, समृद्धी देवो एवढीच गणरायाचरणी प्रार्थना करतो.
सहारे गणेश पार्क, सहारे ट्रेड सेंटरमधील हा गणेश मंडळाचा, बाल मंडळांचा गणपती आहे. या गणपतीचं हे 6वं वर्ष आहे आणि यावर्षी गणेशाच्या आशीर्वादानं आपल्या परिसरात पाणी पाऊस खूप चांगला झालेला आहे, पीक पाणी चांगलं आहे. गणेशाची अशीच कृपा या सिल्लोड शहरावर आणि सिल्लोड परिसरावर कायम राहो. आज या ठिकाणी नगर परिषदेनं चांगली व्यवस्था या ठिकाणी विसर्जनाची केली.